रामकृष्ण हरी मंडळी, मिक्सर किंवा रवी याच्यापैकी कसलाही वापर न करता घरच्या घरी केलेलं रवाळ दाणेदार गाईचं साजूक तूप याची रेसिपी आज तुमच्यासाठी मी घेऊन आले. अगदी बनवायला खूप सोपी, पारंपरिक पद्धतीने तयार केलेलं तूप आहे. थोडं स्मार्ट वर्क केलं आहे मी, फक्त 5 मिनिटात लोण्याचा गोळा तयार होतो बघा. जास्त भांडी भरत नाही. आणि हो, शेवटी जो बेरी निघते ना तिच्यापासून इतका मस्त चॉकलेटसारखा पदार्थ तयार केला आहे ना, खूप रुचकर होतो तो. कसा, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे 20 ते 22 दिवस मी साय साठवली होती, अजिबात सायला खराब वास आलेला नाही, खूप अशी ताजी अशी साय राहिली. ती कशामुळे तेही मी रेसिपीमध्ये टिप्स सांगितले आहेत. भरपूर असं तूप जमा झालेलं आहे, घरभर असा छान मस्त घमघमाट सुटला आहे तुपाचा, म्हणून सांगते. भरपूर तूप जमा झालं आहे, जवळजवळ अर्धा किलोपेक्षा जास्तीचं तूप तयार झालं आहे, तेही गाईच्या साईपासून. ते कसं, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गाईचं दूध मी एकूण 1.25 लिटर रोजचं घेते. खूप अशी पातळ साय येते आणि घरात मुलं असल्यामुळे रोजची साय काही माझी तर पडत नाही अजिबात, अदनमधनं पडत राहते. म्हणून मी काय करते, जिथे फ्रीजमध्ये बर्फ जमा होतो ना त्या ठिकाणी मी एका पातेलीमध्ये साय जमा करते. खूप पातळ अशी साय येते. जवळजवळ 20-22 दिवस मी ही साय जमा केली बघा पातेली भरून. आणि त्याच्यात अजिबात विरजण टाकलं नाही नव्हतं मी सुरुवातीला, लास्टलाच टाकते. ज्या दिवशी मला तूप तयार करायचं आहे ना त्याच्या आदल्या दिवशी मी विरजण टाकते. छान फ्रीजरमध्ये असल्यामुळे ताजंच्या ताजं हे आपलं साय राहते बघा. आता मला आज जर तूप तयार करायचं आहे ना तर मी आदल्या दिवशी दुपारचं हे फ्रीजरमधून बाहेर काढून ठेवते साय, आणि 3 ते 4 तासात मस्त नॉर्मल रूम टेम्परेचरला मौसूद अशी ही साय झाल्यानंतर रात्री झोपताना त्याच्यामध्ये मी 1 चमचाभर विरजण टाकते. छान असं आंबट दही टाकायचं, म्हणजे छान मुरतं हे. आता रात्रभरमध्ये छान याला दह्यासारखा वास येतो, मस्त दह्यासारखं मुरतं हे, छान फुगून येतं आणि हलकं फुलकं होतं बघा. आता मी काय केलं आहे, ज्याच्यामध्ये मला लोणी तयार करायचं आहे ना त्याच भांड्यात मी हे विरजण लावलं आहे बघा, त्यामुळे भांडे कमी भरणार आहेत माझे. आता मोठ्या पातेल्यामध्ये सगळी साय काढून मी त्याच्यात विरजण टाकून झाकून ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सगळी कामं आटोपल्यावर मी दुपारचं हे लोणी तयार करायला घेतलं आहे बघा. आता रात्रभरमध्ये खूप छान असं फुगून आलेलं आहे, असं मौसूद हे लोणी तयार झालं आहे बघा. छान मस्त आंबूस वास येतोय दह्यासारखा, छान असं ताजं साय असल्यामुळे ताजा वास येतोय छान. आता याला रवीने, मिक्सरने किंवा विस्करने तुम्ही कशानेही घुसळू शकता, पण वेळ खूप जातो आणि माझ्याकडे ग्राइंडर असल्यामुळे मी याच्याने करते. अगदी 2 मिनिटात छान मस्त लोण्याचा गोळा तयार होतो बघा. मी कितीतरी वर्षापासून याच पद्धतीने लोणी तयार करते आणि बेरी खूप कमी प्रमाणात निघते, अगदी झटपट लोणी तयार होतं, जास्त भांडी भरत नाही, खूप छान हात भरत नाही, खूप छान पटकन असा लोणी तयार होतो या ग्राइंडर मशीनने. आता करताना एक काळजी घ्यायची, अजिबात पाणी टाकलं नाही मी सुरुवातीला, फक्त सायच आपल्याला फेटून घ्यायची. घड्याळाचा टाईम लावून फक्त तुम्ही 2 ते 3 मिनिटासाठी छान मऊसूत अशी ही साय फेटून घ्या. 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता ताक बाजूला झालंय आणि आपलं लोणी तयार झालंय बघा.
आता याच्यामध्ये मी ह्या स्टेजला पाणी टाकणार आहे. एक ग्लासभर पाणी टाकते मी आणि नंतर अजून एक ग्लास पाणी टाकणार आहे. टप्प्याटप्प्याने दोनदा पाणी टाकून प्रत्येक वेळेस आपल्याला पाणी टाकल्यानंतर 1 मिनिटासाठी छान फेटून घ्यायचं आहे. परत पाणी टाकून 1 मिनिटासाठी छान फेटून घ्यायचं आहे. अगदी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत ग्राइंडर मशीनने फक्त 5च मिनटं काम केले बघा, तरी देखील खूप छान असं हे लोणी तयार झाले. छान पातेली भरून आली, लोणी बाजूला आणि ताक बाजूला झाले बघा. छान गाईचं असल्यामुळे मस्त पिवळा धमक असा कलर आलेला आहे छान. तुम्ही पाहू शकता किती झटपट असं हे लोणी तयार झालं नाही का. आता रवीने जर हे केलं असतं तर खूप वेळ गेला असता, जवळजवळ 20-22 मिनटं रवीने घुसळून मग असं लोणी तयार झालं असतं. आणि मिक्सरने म्हटलं तर मिक्सरने देखील भांडी खूप भरतात. आता मी याला ज्या कडेमध्ये मला तूप तापवायला ठेवायचं आहे ना त्याच कडेमध्ये मी हे लोणी काढून घेणार आहे. म्हणजे लोण्यासाठी वेगळं भांडं आणि तापवण्यासाठी वेगळं भांडं असं होणार नाही माझं. आता लोणी काढताना छान दाबून दाबून हलक्या हाताने दाबून त्यातलं ताक बाजूला काढायचं आहे आपल्याला. भरपूर असं लोणी निघालंय बघा, तुम्ही पाहू शकता. 20-22 दिवसासाठी गाईची साय खूप पातळ येते, किती साय निघते त्याच्यात. आणि त्यातल्या त्यात घरात मुलं असल्यावर थोड्याफार एखाद दिवसाचा खाडा पडतोच त्याच्यात, अशी रोजची साय पडत नाही. ती खराब होऊ नये म्हणून मी फ्रीजरमध्ये ठेवली. खूप छान अशी ताजी राहिली 20-22 दिवस. तुम्ही अगदी महिन्याभरानंतर जरी साय साठवून केली ना तरी देखील खूप छान ताजीच्या ताजी ही साय राहते बघा. भरपूर असं लोणी निघालंय, खूप तूप निघणार आहे असं वाटतंय मला. आता हे तूप ज्याच्यात मला गरम करायचं आहे त्या कढईमध्ये काढून घेतलंय. छान 4 ते 5 पाणी स्वच्छ धुवायचं आहे. आता तूप जर छान असं टिकवायचं असेल ना तुम्हाला तर तुम्ही ते धुणं खूप गरजेचं आहे. लोण्याला वास येऊ शकतो, जर तुम्ही नीट धुतलं नाही ना त्या तुपाला वास येऊ शकतो. भरपूर स्वच्छ पाणी निघेपर्यंत आपल्याला हे लोणी धुवायचं असतं, त्यामुळे तूप आपलं वर्ष काय 2 वर्ष देखील खूप छान टिकून राहतं. आणि छान धुतल्यामुळे रवाळ देखील आपलं हे तूप तयार होतं बघा. आणि हे जे पाणी टाकलं होतं ना मी साय फिरवताना, याच्यामध्ये फिल्टरचं पाणी टाकलं आणि थोडे बर्फाचे खडे टाकले. फिल्टरच्या पाण्यामुळे तुम्ही डायरेक्ट प्यायला जरी घेतलं ना तरी काही हे नाही, त्रास नाही होणार आहे. छान असं ताजं फ्रेश असं ताक तयार झालं आहे. आणि नुकतंच रात्रीचं आपण त्याच्यात विरजण टाकून ही साय तयार केली म्हणून छान रुचकर हे ताक तयार होतं. भरपूर अशी लोणी तयार झाली बघा. कलर खूप सुंदर आला आहे. गाईच्या दुधामुळे खूप छान कलरचं आणि खूप पौष्टिक असं तूप घरच्या घरीच तयार केलं आहे मी. थोडे स्मार्ट वर्क करून आपण जर असं केलं ना, अगदी जास्त पसारा न करता, जास्त भांडी न भरता, खूप छान असं भरपूर प्रमाणात आपण घरच्या घरीच आपली साय साठवून आपण तूप तयार करू शकतो आणि मुलांना घरचं ताजं आपण देऊ शकतो. अजिबात बाजारातून आणायची गरज नाही पडणार. असं फ्रीजरमध्ये जर आपण थोडी थोडी साय साठवली तरी देखील आपण घरचंच तूप तयार करू शकतो.
आता लोणी धुताना खूप काळजी घ्यायची आपल्याला. जवळजवळ 4 ते 5 पाणी आपल्याला बदलत धुवायचं आहे, जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही ना. आता मी हे 5व्यांदा पाणी बदललं आहे, तुम्ही पाहू शकता पूर्ण स्वच्छ असं पाणी निघालं आहे, तेव्हा मी धुवायचं थांबवलं आहे त्याला. आता तयार झालं आहे आपलं लोणी. आता हीच कढाई मी डायरेक्ट गॅसवरती ठेवणार आहे. सुरुवातीला वितळेपर्यंत मोठा गॅस ठेवायचा आहे. आता मी एक महत्त्वाचं करते मुलांसाठी. मुलांना बटाट्याचे पराठे खूप आवडतात माझे. जवळ आठवड्याला एकदा किंवा दोनदा डब्यासाठी टिफिनसाठी असतोच असतो. म्हणून मी बाहेरचं बटर कधीच आणत नाही. मी ज्या टायमाला लोणी तयार करते ना त्या टायमाला मी हवाबंद डब्यामध्ये ह्या पद्धतीने लोणी साठवून फ्रीजरमध्ये ठेवते, जिथे बर्फ जमा होतो तिथे, आणि पॅक करून ठेवते. ज्या टायमाला पाहिजे ना तासभर आधी काढून ठेवायचा डबा. छान मऊसूत असं हे लोणी पराठ्यांसाठी वापरते. असं लोणी वापरल्यामध्ये खूप रुचकर असे हे बटाट्याचे पराठे लागतात बघा, तुम्ही नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला. आता जवळजवळ अर्धी वाटी मी लोणी काढलं आहे मुलांसाठी. आता तरी देखील एवढं लोणी आलं आहे बघा. सुरुवातीला पाण्याचा अंश असल्यामुळे खूप सारं दिसतंय ते, असं छान पातळ तयार होतं, भरपूर फेस येतो वरती. आता मंद गॅस केला आहे मी. मंद गॅस केल्यानंतर त्याच्यामध्ये मी वेलची टाकते. मला वेलची आवडते, बरेच जण विळ्याची पानं टाकतात. आणि मग हे वेलची आता एवढ्यासाठी मी 3 वेलच्या वापरल्या आहेत, फक्त तोंडं मोकळी करून घेतली त्यांची आणि ती टाकलीत. याच्यामुळे खूप छान सुगंध येतो. आता हे तूप कडवताना तर याच्यात ही वेलची आहे ती त्याचा अर्क तर उतरणारच आहे, पण ज्या टायमाला मी तूप बरणीत भरणार ना ही वेलची काढून त्याच्यात देखील टाकणार आहे, म्हणजे अगदी संपेपर्यंत ही वेलची त्याच्यात राहते. खूप छान चवीला रुचकर हे तूप होतं. तुम्ही पाहू शकता 20-22 मिनिटातच मंद गॅसवरती मस्त सोनेरी रंगावर हे तूप तयार झाले. आतली जी बेरी ना ती देखील गोल्डन ब्राऊन कलरची झाली. या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे बघा. आता स्टोअर करताना काचेच्या किंवा स्टीलच्या बरणीत भरायचे आहे आपल्याला. थंड कोमट झाल्यावर मी काचेच्या बरणीत भरून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता कलर किती सुंदर आलेला आहे त्याचा आणि भरपूर प्रमाणात तूप तयार झाले. आता एवढ्या लोण्यापासून खूप कमी बेरी निघालेली, कारण ग्राइंडर मशीनमुळे खूप असं पटकन लोणी तयार होतं, कमी बेरी निघते, जास्त भांडी निघत नाही, झटपट तयार होतं, खूप फायदे होतात त्याच्यामुळे. आता जवळजवळ अर्ध्या किलोपेक्षा जास्तीचं हे लोणी तूप तयार झालं आहे बघा. जी वेलची होती ना ती मी आता तुपातच टाकून ठेवणार आहे, म्हणजे ती संपेपर्यंत त्याच्यातच राहणार आहे. खूप छान असं सुंदर रुचकर चवीचं मस्त घरभर छान असा घमघमाट पसरला आहे तूप करताना. आता जे बेरी निघालं आहे ना त्याच्या समप्रमाणात साखर वापरणार आहे, त्या समप्रमाणात मी दूध घेणार आहे बघा. बेरी अजिबात आंबट नाही आहे, त्याच्यामुळे समप्रमाणात साखर छान टेस्टला येते. जर तुमची बेरी आंबट असेल ना तर तुम्ही साखरेचं प्रमाण जास्तीचं वापरा. आता तुम्ही वाटीने देखील मोजून घेऊ शकता. अंदाजाने मी टाकले, अगदी परफेक्ट येतं कारण नेहमी करते मी. आता या स्टेजला जर तुम्ही दुधाबरोबर साय जर टाकली ना अजून चव छान येते बघा.
आता याला छान आपण शिजवून घ्यायचं आहे. जवळजवळ 3 ते 4 मिनिटातच मध्यम गॅसवरती आपल्याला एकसारखा हात चालवत आपल्याला शिजवायचं आहे, कारण याच्यामध्ये साखर असल्यामुळे हे खाली करपतं, दूध आणि साखरेमुळे पटकन करपतं, त्यामुळे एकसारखा हात चालवत आपल्याला हे करून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटातच छान असं घट्टसर होतं बघा. घट्टसर झाल्या झाल्या लगेच आपल्याला काढून घ्यायचं आहे. कढईतच कोरडं करायचं नाही, नाहीतर कडक होतं साखरेमुळे ते. आता थोडं घट्टसर झाल्यानंतर मी एका डिशमध्ये काढून घेते. गार झाल्यावर तुम्ही हव्या त्या आकारात वड्या पाडू शकता आणि किंवा चॉकलेटसारखे गोळे तयार करून मुलांना देऊ शकता. खूप चवीला रुचकर हा पदार्थ होतो, अगदी लहानपणीची आठवण देतो. लहानपणी जी दुधाची चॉकलेट मिळायची ना राजमलाईसारख्या नावाची, खूप चवीला अगदी तशीच होते. खूप झटपट असं सोप्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने आजची रेसिपी मी तयार केली, तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी थोडी देखील आवडली तरी व्हिडिओला एक लाईक जरूर करा, मित्र नातेवाईकांमध्ये शेअर करा. चला तर मग पुन्हा.